आहे काय मराठी नाही मी मागेही बोललो मागे, मागे प, दोन बैठका झाल्या सर्व पक्षीय बैठका त्यामध्ये मी पक्षाचा एकमेव आमदार म्हणून तेव्हाही उपस्थित होतो आणि त्यानंतर डोंबिवली जेव्हा मराठा समाजाचे आंदोलक बसले होते उपोषणाला एक दिवसाचा त्यांनी उपोषण केलेला त्यावेळेस मी तिथे जाऊन पण बोललो होतो की इतके दिवस सरकार बरोबर बोलत होता आता या दोन बैठकामध्ये खरं खरं बोलायला लागले हा जो मराठा आरक्षणाचा विषय हा एवढा सोपा विषय नाही आहे जर तुम्हाला कुठल्याच कोणाच्याच आरक्षणाला धक्का लावू न देता जर आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला इम्पेरिकल डाटा जमा करावा लागेल त्यासाठी तुम्हाला मागासवर्ग आयोगाकडनं ते संख्या घ्यायला लागेल जनगणना करावी करा लागेल तशी आणि या सर्व प्रोसेसला जो वेळ जाणार आहे तो तर दारंगी पाटील साहेबांना यांनी जेव्हा पहिला चाळीस दिवसाची वेळ दिली तेव्हा स्पष्ट सांगायला पाहिजे होतं परंतु कुठेतरी हा माहोल कसा खराब करायचा हे जर सरकारच्या मनात असेल तर ते त्यांनाच ठाऊ परंतु ह्या गोष्टीला थोडा वेळ जाणार आहे हे स सत्य आहे आणि ह्या गोष्टीसाठी सरकारने अजून जास्त स्पष्टपणे बोलायला सुरुवात करायला पाहिजे हळूहळू त्याने वेगवेगळ्या विग विग मार्गाने काय होईना त्यांची ह्या गोष्टी मान्य करायला सुरुवात केली की याला वेळ लागेल ला। परंतु त्यांनी त्याच वेळेस सांगितलं असं सा। जरंगे पाटील साहेब काय एकदम त्यांच्या मागे हात धुवून लागले नव्हते ते तेही ते दारे त्यांना समजून सांगितलं असं सा, ऐकलं असतं परंतु ही जी वेळ सर्वस्वी वे आली ती सरकारच्या या असा म्हणजे त्यांनी ज्या मोठी झाकून आहे त्यामुळे आलेली त्यामुळे ते, आले ते जे आंदोलन करतात त्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही त्यांनी मुंबईत यावं त्यांचं स्वागत आहे मराठा समाजाला इतर इतरही समाजाला न्याय मिळावा हीच मनसेची भूमिका आहे आरक्षणासाठी या राज्यातला एक माहोल तो खराब न होता तर शेवटी आपण मराठी मराठा बोलतो तर आपण या राज्याचे सुपुत्र आहोत तर याचा भान सर्वांनी ठेवून मला वाटतं आंदोलन करावं सर्वांनी आणि त्यांच्या आंदोलनाची पाठिंबा आहेच साहेबांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट